राज्याच्या मंत्रिमंडळाने आज अजून काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी निर्णय केलेले आहेत, ज्याच्यामध्ये राज्याची एक सर्वंकष कॅन्सर सेवा policy, comprehensive cancer care policy ही आपण तयार केलेली आहे. या कॅन्सर केअर पॉलिसीच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना कॅन्सरचा उपचार हा उपलब्ध राहिला पाहिजे अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये L one apex centre, L two centre आणि एल थ्री सेंटर याचं जाळं आपण तयार करतो आहोत, जेणेकरून कोणालाही कॅन्सर सारख्या या बिमारीची ट्रीटमेंट मिळण्याकरता त्यांच्या जिल्ह्यामध्येच जवळपास महत्वाच्या गोष्टी उपलब्ध असतील. काहींना काही गोष्टींकरता एल टू सेंटरला काही ठिकाणी जावं लागेल, पण याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कॅन्सर याचा जे काही रोगनिदान आणि त्याच्यावर उपचार आहेत त्याची सुलभता आणि त्याची कॉस्ट कमी करणं हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. हे देखील राज्याच्या वतीनं आम्ही करणार आहोत.